Good morning. तर आज मंडे आहे आणि युग उठला 9 वाजता, मी पण. आणि मग इथे चाललंय असं सगळ्या काही खेळण्या काढून खेळायचं काम. असं इकडे आईंनी लाडू घेतलेत बांधायला
ते टाकतं विलायची.
आणि युगसाठी हे आईंनी ड्रायफ्रूट्स भिजत घातले होते सकाळी, त्याचं हे बनवलंय, म्हणजे त्याला भरवणार आहे. युग छान झोपला आहे. तर आमच्या रूममध्ये जो टेबल होता हा वाला, त्याच्यावरचं मी युगचं सगळं सामान काढलं, कारण आज युगचं कपाट येणार आहे, ते पण आम्हाला अरेंज करायचं आहे आईंना आणि मला. आणि मग हा जो टेबल आहे हा आता मागे जाईल आईंच्या रूममध्ये, कारण तो मोस्टली आईंसोबतच असतो, त्याच्यामुळे मग त्याचं ते सामान सगळं तिकडे शिफ्ट करून त्याचे कपडे जे आहेत ते कपाटात लावून. नाश्ता झाला होता, त्याच्यानंतर तो छान झोपला 2 तास. आता वाजलेत 12:30 आणि त्याचा जेवणाचा टाईम आहे 1:30 वाजता. आता तो खेळेल छानपैकी. काय म्हणतो तू? माम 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 म्हण. नाही नाही. मी माझं सगळं काही आवरलं, युग जेवत होता तोपर्यंत माझंही जेवण झालं. आणि इकडे आई युगचं आवरताय आणि तो त्याचा उठून बसला होता. आई सांगताय
मस्त उठला होता सोना. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
हे बघा, ये व्हेरी गुड, व्हेरी गुड.
दोनदा बसला आत्ताच्या आत्ता.
तर आता वाजलेत 4:30. युग झोपलाय छान, आई बसल्यात त्याच्यासोबत. तर मी डीमार्टला गेले होते तेव्हा युगसाठी ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवायचे म्हणून सगळं काही घेऊन आली होती. मी पहिल्यांदा लाडू बनवणार आहे, मला माहीत नाही ते किती सक्सेस होतील. जर झाले तर मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करतेच आहे, रेकॉर्ड करतेच आहे. तर ह्या वाटीने मी हे सगळं एक एक वाटी घेतलेलं आहे आणि आता खजूर घेणार आहे. खूप वापरतो होममेड. तर मी हे जवस आणि हे पण भाजून घेतलं आणि हेही भाजून घेतलं. आता खजूरसाठी थोडंसं तूप टाकते, कमीच आहे पूर्ण. आणि इकडे युगची आणि आजीची मस्ती चालली आहे.
मिक्सरच्या भांड्यात बारीक नाही झालं म्हणून आम्ही परत मिक्सर बदललं आणि पिस्ता विसरलो होतो, ते पिस्ता पण टाकलेत आता त्याच्यामध्ये. आणि हे बारीक झालंय चांगलं, त्याच्यामुळे आम्ही काही गाळून नाही घेतलंय, तसंच ठेवतोय लाडूसाठी. कसे बनवले युग आईनी?
मस्त मस्त.
तर हे मी असं छान गरम गरम कालवून घेतलंय ना, आता त्याचे बांधते. तर थोडीशी खजूर ठेवली मी, जसं लागलं तशीच घेतली मी, तर छान मिक्स झालंय आता ते.
आमच्या नाडोबाचे नाडू हातात कर, त्याला उचलतं का पाहू दे. घे नाडू, घे घे घे.
आणि ते माझे 2 पार्सल आलेले आहे. नाही तर मी ऑफिससाठी हे फॉर्मल टॉप ऑर्डर केलंय. ओके, तर हे आहेत, काढून दाखवते. ब्लॅक घेतला मी जेणेकरून मग सगळे आउटफिट्सवर तो जाईल.
का नाही असतो तरी चालतं. थोडं मागे सर,
मग ठीक आहे, शूज दिसत आहेत ना खूप आहे. अरे
थोडं मागे घे. युगो.
आणि मला एडिटिंग करायची होती म्हणून मी रोहितला बसवलं युगजवळ. युग ओरडत होता, ओरडून दाखव ना. कॅमेरा समोर नेला की लगेच शांत होऊन जातो. आणि युगचं कपाट आलंय. मी आणि आईंनी त्याचा सगळा पसारा काढलाय आवरण्यासाठी, ठेवण्यासाठी. आणि इकडे ते खोळतोय. आणि आवरता आवरता माझ्या आणि रोहितच्या फोटोवरची काच तुटून गेली. तर हे आम्ही जेव्हा घर बुक केलं तेव्हाचं आहे आणि युग पोटामध्ये होता तेव्हा. सो येस, मी 3 महिन्यांची प्रेग्नेंट होती तेव्हा. युगचं कपाट बऱ्यापैकी लावून झालंय आणि त्यात एक कप्पा मी पण घेतलाय माझे फॉर्मल्स ठेवण्यासाठी. रूम छानपैकी आवरून झाली आहे. माझं जेवण बाकी आहे. युगला आईंनी खिचडी भरवली होती वाटाणे टाकून. मला वाटलं त्याला झोप आली असेल म्हणून मी त्याला फीड करतेय, पण त्याची खूप मस्ती चालली आहे. काय करायचं युग?
तू उठून दाखव ना, तू सकाळी कसा उठला होता, उठून दाखव, उठ उठ. आणि हो, खूप जणींचे मेसेज आहेत इंस्टाग्रामला, ताई रेसिपी टाक म्हणून. तर मी यूट्यूबवर टाकतेच आहे, बघते इंस्टाग्रामवर मला जमेल का गोप्रोमधनं एडिट करायला परत. बट ते जे लाडू केले ना, I think माझ्याकडनं थोडे खजूर जास्त झाले, त्यामुळे थोडे चिकट वाटत आहेत मला. तर तुम्ही खजूर जेव्हा करशाल तेव्हा खजूर थोडेसे कमी घ्या, जेणेकरून ते ना बाळांना आता युग 8 महिन्यांचा आहे तर त्याला दात नाही आहे, त्यामुळे ते थोडंसं असं चिटकतं आहे त्याला वरती. जर थोडी खजूर कमी वापरली तर मग ते चिटकणार नाही. नाही ना झोपायचं तुला? घे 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 चालू असतं दिवसभर, घे घ्या घ्या घ्या. आता 9 वाजलेत, 9 वाजलेत आणि युग इथे बसलाय. मी त्याला खेळायला टाकलं आणि आईंनी मस्त गरम गरम थालीपीठ बनवलेत. तर मी आणि आईच आहे, त्याच्यामुळे मला आईंच्या हातचे थालीपीठ खूप आवडतात. तर आईच्या रेसिपी असं अकाउंट आहे इंस्टाग्रामला आईंचं, तर ते तुम्ही नक्की फॉलो करा. त्याच्यामध्ये आईंनी थालीपीठची रेसिपी टाकलेली आहे. आई खूप छान करतात आणि एकदा नक्की ट्राय करा ते.